गोष्टी तर आई बापाला सांगायचं नाही, त्या एकटीनं हँडल करायचं, त्या माणसाला नादाला लागायचं नाही. हा, सगळं हँडल करायचं आणि घरातलं काय संपलं तरी संपलं म्हणायचं नाही. चटणी चटणीत पाणी ओतून द्यायचं, खाऊ दे नाहीतर कोपरा धरून बसू दे, पण त्याच्या नादाला तू लागू नको. आता ओळखले म्या, पुढल्या पावरीचा माणूस आहे ती आणि ते जावाय.
नमस्कार मित्रांनो, बघा तुम्हाला मी सकाळी म्हणली होती आईला इष्टीनं घालवायचं आहे, पण इष्टीनं घालवायचं आहे सगळं आवरलंय, वाडही घेऊन आलो दोघी जण, वाड पण टाकलं, परत जेवणही झाली आणि जेवणही करून पिशवी नुसती भरतोयच तर पप्पा आला. पप्पाला तर काय म्हणायचं, तिथं कोण नाही म्हणून शिना पप्पा म्हणलं इष्टीनं येसतोर करसतोर मी आणि लागी लागल येऊन शिना, पण फोन तर करत का नाही, त्यांनी नसता फोन केला किंवा आम्ही निघायच्या आत जर नसतं आलं तर नेमकी आमची आई चुकामक होत होती. आम्ही दोघी निघालोच होतो पराशीला सांगून शिना, बरंच म्हणावं लागल लवकर आलं. आता चालले तर बघा आईला घेऊन शिना.
मग आता घेणं जाणं भागच आहे, घरी तर कोण आहे?
कोण नाही घरी, पण तिथं कोण नाही,
कोण नाही घरी, कोण घर असं मोकळंच आहे, घराकडे जावं लागतं या. काय करतील काय नाही, लय अवघड आहे ग.
एक तरी घरा नाही ते दरवाजा बाहेरल्या बाहेरल्या खोल्या काढल्या त्याला. आता दोन दरवाजा आहेत, मग बाहेर काय तर माणूस ठेवतच की ते तसंच उचलून कोण नेत नाही, तो विषय वेगळा आहे.
होय,
पण मांजर नाव त्या गिरण उघड्या ते गिरणीला कुलूप नाही, दरवाजा बी नाही, सगळं मोकळंच आहे.
माझा राय तिकडं आहे, होय तिथं काहीच नाही बघ, मोकळंच आहे.
भ्या वाटतं कशाचं कुणी.
गडबड गडबड आहे ग, बाकी काय नाही. नाहीतर अजून 2 दिवस राहिली असती.
मी जाता येते बघ सोमवारी,
ये की मग, आलं तर बरं झालं. ये आपली सोमवारी राहावं आपलं.
सोमवारी येते, राहायला काय नाही येते तासभर. माझं दुसरं पण काम आहे, ते काम करून तशीच येते.
बर
परत संध्याकाळी माघारी काय येत ना.
बर बर, बघ तुझ्या विचारानं कसं आहे कसं नाही. माघारी ये ना तर रागाची रात
राहायला कुठलं राहून जमतंय का इथं, कसलं आहे कसलं नाही बघते की तू राहून काय करते, कोण करत नसतं, काय करत नसते ते.
काय नसलं नसल्यावर चट करते ते, असल्यावर माणसाला काम असल्यावर करत नसते ते, नसल्यावर करते ते सगळे.
आता तू मी तीच
तुम्ही कोण कोण येणार आहे? ते तुझ्या बाचा कटोळा एकटीच्या अजिबात एकटी यायचं नाही.
आता काय करता,
तुझा नवरा तू घेऊन ये, नाही यायचं नाही. एकटी अजिबात नाव काढायचं नाही.
नवराच नाही येत तर नवरा नीट बोलाय तयार नाही.
नवराही नाही, नवरा कसा येत नाही बघ तुम्ही, तू नुसतं चल घेऊन ये गाडीवर.
हा, काय घेऊन यायचंय त्याला, का मी गाडीवर माग बसवून आणू काय?
बघू, तू फोन कर, आम्ही फोन करतो.
काय ती येत नसतो माणूस, हे
येत असत, येत असत.
येत असत.
माणसानं लय खेळ केलाय माझ्या आयुष्याचा.
करू दे, करू दे, चला खेळ
कशाचा खेळ,
अगं या दोघाचा बी संसार आहे तर काय तुझ्याकडं बी चुकत असेल काय त्यांच्याकडं बी चुकत असेल.
तू डोळ्यानं बघितलं स्वतःच्या कशाकडं काय चुकलंय.
आणि बघितलं तरी काय झालं, शेवटी नवरा आहे ती, नवरा आहे ती. तुझी बाजू धरून शिका काय करू?
कुठं तर बाजू तर समर्थ घ्यायची असते का चालूच करायचं का रोज? ही जात नाही, ती जात नाही.
तुझा तुझे कड वडून माझा काय फायदा आहे? काय सुद्धा नाही. दुर्गा पाहिजे तर
पण एका हाताने टाळी वाजत नाही ना.
वाजत नाही ती मला मान्य आहे की.
मग
टाळी वाजत नाही ते मान्य आहे.
आज एवढी जित्राबा येते, लेकरं ऐकते, काय एक लागत नाही सांगते. जित्राबाज तर शान सुद्धा टाकत नाही तर. आणि सगळं माझं आहे. निघ बाहेर, माझं आहे, निघ बाहेर.
ए इकडे आव जरा, ते फोन तर करा बरं, त्या महेशला फोन करा बरं.
कुणाला करू फोन? ते सांगतो फोन करून माझी मी. तू काय बाकीचं बोलू नको.
ते घरी बी नाही तर काय नाही तर आ तसं नसतं अहो.
नसू दे घरी काय आता माझी बघतो काय करायची, बघतो माझी.
नाही बोलायचं काय तुम्ही बोलचाल, पण आपण बी निघाली तर त्याला जरा समजून सांगितलं बरं.
काय समजून सांगायला लायकीचा माणूस नाही तो. नाटकं करू नको सारखी तू माझ्याकडे.
आव पण सांगायचं अहो तसं नसतं, आपलं लेकरू इथं आहे.
अजिबात सांगत नाही. बघू पुन्हा काय खाता येते लेकराला, बघू ती काय होतंय तर सांगायला तू.
तसं नसतं. जावाई आहे ती आज की तर केलं आपण आपल्या लेकराची कड वडतोया, मान्य आहे मला, पण त्याचा बी विचार करायला लागतो.
हा जाव आहे. तू मला जे सांगते ना ही योग्य नाही. कारण का नाही योग्य? मला दोन्ही बी समान धाव लागते.
समानच धरावं लागते ते, नाही चालतच नाही ते.
माकडं वाकडं तिकडे बोलून चालतं का? मग काय बोलून घेऊन त्याला फोन करून बोलून घ्यायचं अजून पुन्हा घाणीत दगड टाकण्यापेक्षा आनंदानं गप राहिलं चांगलं.
पण अजून आल्यावर पोरीला म्हणतेल फोन तरी करायचं, पण जाताना आपण सांगितलेलं कसं असते.
हे पहिले काय सांगायची गरज नाही, सांगितलंय सगळं मला.
आणि तुम्ही काय बोलत जाऊ नको, तुझ्या आतापर्यंत मी कडवडली.
ती माझी कुळीमुळी उकरून काढते ती.
अगं ते नवरा तिची घाण काढली काय कुणी? हा त्याची घाण काढली ना नवरा असं उशाचा साप आहे ती, नवऱ्याची घाण कोणी काढू शकत नाही. ती उशा साप आहे नवरा, नागावने डास दिसली डसतो. आता तू एकटी बिकटी काय बाय येऊ नको, आली तर तुझ्या नवऱ्याला घेऊन येणार, तर तुझं काय काम नाही माहेरात, येऊच नको आमच्याकडे. आलं तर दोघं या, नसलं तर दोघं बी इथंच राहावा. नीटनीटकं कोणी तर सरतापणा घ्यावं, नीटनीटकं राहावं. उगी जो लावले तुम्ही दोघांनी बी, तसं नसतं. जरा माणसाचा विचार केला तर लय खोल आहे, आणि नाही केला तर काहीच नाही.
अरे
व्यवस्थित आपलं मग आपली उगाच भांडण तांडण बी करू नका, नीटनीटकं राहावं. आता मी बी सांगितलं असतं दोन शब्द, पण ती बी नाही तर घरी. पण आता गेल्यावर म्हणते ना गेली काय मामी.
मामी तोंडावर कसलं बोलते तर मागत मामी म्हणायचंय. सासून सासरा असतो, सासून सासरा, तुझी आई तुझे बाप, सासून मामी नाही तसली भाषा नसती.
बर सासून सास बर नसू दे, नसू दे का मामी म्हणल्यावर काय मामी लय मोठी होती काय?
ज्याचं त्याचा मान ज्याचं त्याला द्यावं होतं ग.
आम्ही मानाला बी खात नाही, नाही दिलं तरी चालतंय आम्हाला. पण तू काय एकटी येऊ नको, तुझा नवरा घेऊन ये, यायचं असलं तर.
बघूया कस कसं म्हणजे
ते येत असते तर ते मा बोलते तसं, पण येत असते तर तसं काय करू नका आणि नीटनीट करा आपलं. काय आणलं आपलं गोळ्या मेळ्यानं जेवा करा, आपलं व्यवस्थित राहावा, असं येड्यावानी करू नका.
जेवायचं म्हणले केलेलं सुखानं घास खाऊ देत नाही माणूस. लाकूड मोडल्या का पाठ दिशी बोलतो.
ते त्यानं तर नाही खाऊ दिलं तुला तर त्याच्या परस्पर तो जेवायचं नाही. ती शेवटी नवरा आहे, त्याला घेऊन ताटाला ताट घेऊन सगळं जेवायचं.
ती मशी येते ती बाहेर न खाऊन शिना.
येऊ दे, आलं तर येऊ दे की,
इथं घरी आपणच काम करून मरायचं, मरमर करायचं आणि चार घास सुद्धा सुखानं खाऊ देत नाही ती.
आला तर येऊ दे, खाऊन येऊ दे. त्या संग उपाशी झोपायचं नाही खाल्लं तर.
म्हणजे सगळीकडनं माझं झालंय तर.
अगं तुझे बाजू धरून आम्हाला बोलायलाच येत नाही कविता, तू काय बी बोल, नाही तुझे काढ धरून मी बोलणारच नाही, दोघाला समानच बोलती या.
काय आता बघू माझ्या नशिबात काय हाय काय नाही देवालाच माहिती आता.
काय नशिबात असायला आणि काय आहे तवा
करती मग पळू पळून करती, होतंय तेवढं करती बघ.
होतंय तेवढं नाव करावंच लागतं, परपंच तुमच्या दोघाचा बी आहे, काय एकट्याचाच नाही. करायचं कोणासाठी? लेकरांसाठी.
मग ते कळत नाही की
बायचं कसं असं उमरेच्या आत असतं, झाकून घ्यायचं, असं उपनायचं नसतं. झाकून कोणती बी गोष्ट असं उपनून नसू नये, सगळं पोटात घ्यावं लागतं, झाकावं लागतं. एखाद्याचं कानपटा नाव पडलं मग तुझं कानपटा नाव पडायचं काय? तसं नसतं ग, जरा माणसाने विचारानं वागावं लागतं.
काय विचार करते, विचार करून करून डोकं आवड झालंय माझं. काय मी करते, माझ्याकडनं काय चुकतंय, मी एवढं करून मला अशी का बोलते ती?
अगं बाहेर गेले आम्हाला विचारणार की पुरीच बुजून तुम्ही कसं बोलता, पण आम्हाला दोन्हीकडे बोलावं लागतंय. त्या हिला सांगा दोन गोष्टी समजून ना तुम्ही.
सगळं सांगितलंय मी, तू सांग आता.
मी बी सांगितलं पण तुम्ही सांगा.
सांगितलंय, बारकी आहे का तिला सांगायला कळत नाही का?
जावा मग नीट नीट का व्यवस्थित राहा आणि नादी लागू नको बरं का,
होय होय, नाही नाही,
लय येड्याने केलं तर काय उपयोग होत नसतो.
नादी अजिबात लागू
काय मी नाही काय येड्यानी करत आहे की मग
हा,
आणि असल्या किरकोळ गोष्टी तर आई बापाला सांगायच्या नाही, त्या एकटीनं हँडल करायच्या, हँडल करायच्या, सारखं
आता
काय तुका बिन रानाची नाही, रानवाले येतो आणायचं रानातच घालायचं, काय आहे तेवढंच आपलं टिकून घालायचं, घालू दे, काय होईल ते होईल.
बी सांगायचं नाही. आणि त्याला किती बी सांगितलं तर ते आणि संपलं बी म्हणाय नाही आणि बी म्हणाय नाही, कसलं असेल तसं खडूळ पाणी करायचं, खा म्हणायचं,
हं. त्यांच्या सगळं कसं होईल तसं होईल,
खा म्हणायचं. त्या संग कसं होईल असं घरातला तर माल संपला तरी संपलं म्हणायचं नाही, हायच
हायच म्हणायचं.
आहेच म्हणायचं.
म्हणायचं. मग चट ते पाणी वाचल्यावर कसं चटणी मिठावर पुन्हा चट आणून टाक.